नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक प्रभावी आणि अद्वितीय मंत्र ज्याचे मूळ आहे महान योगी आणि सिद्ध गुरु मच्छिंद्रनाथ आहेत. मच्छिंद्रनाथ हे नवनाथ संप्रदायाचे आद्य गुरु मानले जातात आणि त्यांच्या मंत्राचा प्रभाव अद्भुत आहे. चला जाणून घेऊया या मंत्राचे फायदे आणि त्याचा योग्यरित्या उपयोग कसा करावा. मच्छिंद्रनाथ मंत्राचे महत्त्व. मच्छिंद्रनाथ हे नवनाथ संप्रदायातील एक महान गुरु होते. त्यांच्या मंत्रांचे प्रभाव फक्त आध्यात्मिक उन्नतीसाठीच नाही, तर शारीरिक, मानसिक आणि जीवनातील विविध समस्या दूर करण्यासाठी देखील खूप प्रभावी मानले जातात. त्यांचा मंत्र साधना केल्याने जीवनात सकारात्मकता, शांती आणि समृद्धी येते. मच्छिंद्रनाथांच्या साधनेत विशेषतः ध्यान आणि मंत्रजपाचे महत्त्व आहे. त्यांचा मंत्र तुम्हाला उच्च ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्ती प्रदान करतो, ज्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन शांती लाभते. मच्छिंद्रनाथ यांचा प्रभावी मंत्र. हा मंत्र अशा प्रकारे आहे. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. हा मंत्र जरी साधा वाटत असला तरी या मंत्रामध्ये अत्यंत प्रभावी शक्ती आहे. या मंत्राचे नियमित जप केल्याने मनाची शांती, मानसिक स्थैर्य आणि आत्मिक उन्नती मिळते. ह्या मंत्राचा उच्चार सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी केल्यास त्याचे फळ अधिक मिळते. मंत्राचे फायदे. एक. आध्यात्मिक उन्नती. हा मंत्र साधनेत उपयोग केल्यास साधकाला आध्यात्मिक उन्नती मिळते आणि मन शांतीकडे वळले जाते. दोन. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. हा मंत्र जप केल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित होते आणि मानसिक ताणतणाव दूर होतो. तीन. संकटांवर मात. जीवनातील अडथळे, संकटे आणि आव्हाने यावर मात करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. चार. समृद्धी. जीवनात आर्थिक समृद्धी, शांती आणि यश प्राप्त होण्यासाठी देखील या मंत्राचा उपयोग केला जातो. पाच. रक्षण. हा मंत्र जप केल्याने नकारात्मक ऊर्जांपासून रक्षण होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. मंत्र कसा जपावा? मंत्र जपण्यासाठी शांत ठिकाणी बसून ध्यान धारणा करावी. मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि रुद्राक्ष माळेचा वापर करा. दिशा पूर्व किंवा उत्तर शुभ आहे. नियमित साधना केल्यास मंत्राचे फळ अधिक मिळते. मन एकाग्र ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. नऊ दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. मित्रांनो, मच्छिंद्रनाथ यांचा हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. जर तुम्ही योग्य प्रकारे त्याचा जप केला तर तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल होईल. तुमचे प्रश्न, अडचणी आणि संकटे दूर होतील. तुमच्या यशस्वी आणि सुखी जीवनासाठी या मंत्राचा नक्की उपयोग करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच आणखी प्रभावी मंत्रांसाठी आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.